मनोरी–गोराई किनारपट्टीवर सत्ता, सिस्टम, सिंडिकेटचा खेळ, एस आय टी चौकशी सुरू असतानाच बेकायदेशीर बांधकामांचा धुमाकूळ. मनोरी–गोराई–उत्तन या किनारपट्टी भागात सी आर झेड नियमांचे उल्लंघन करून झालेल्या मोठ्या प्रमाणातील बेकायदेशीर बांधकामांचे प्रकरण पुन्हा एकदा ऐरणीवर आले आहे. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते श्री प्रवीण दरेकर यांनी काही वर्षांपूर्वी या भागात तब्बल आठशे तीस बंगल्यांचे अनधिकृत बांधकाम झाल्याचा मुद्दा उपस्थित केला होता. या प्रकरणात पी उत्तर वॉर्डशी संबंधित काही भ्रष्ट सरकारी कर्मचाऱ्यांनी जुन्या काळातील बनावट मूल्यांकन अहवाल तयार केल्याचे गंभीर आरोप झाले होते. या पार्श्वभूमीवर तत्कालीन महसूल मंत्री श्री बाळासाहेब थोरात यांनी विशेष तपास पथक एस आय टी स्थापन करून कालबद्ध चौकशीचे आश्वासन दिले होते. मात्र दोन वर्षांहून अधिक कालावधी उलटूनही काही अटकांव्यतिरिक्त या गैरप्रकारात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या सरकारी अधिकारी व स्थानिक लोकप्रतिनिधींवर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. दरम्यान, बीएमसीच्या दक्षता विभागाच्या अधिकाऱ्यांनी अलीकडेच या परिसरात अचानक पाहणी केली. मात्र धक्कादायक बाब म्हणजे पाहणीनंतर काही तासांतच किनारपट्टीवरील मेगा बंगले, रिसॉर्ट्स, व्यावसायिक गाळे व निवासी खोल्यांचा समावेश असलेल्या सत्तरहून अधिक ठिकाणी बांधकाम पुन्हा सुरू झाले. या बांधकामांसाठी मोठ्या प्रमाणात हिरवळ, दलदलीची जमीन आणि खारफुटी नष्ट करण्यात आली असून त्यामुळे पर्यावरणाचे गंभीर नुकसान झाले आहे. पी नॉर्थ वॉर्डच्या इमारत व कारखाना विभागातील कनिष्ठ अभियंता श्री सुहास खोलप आणि मुकादम विठ्ठल राठोड यांनी दबावाखाली कार्यपद्धतीतील कारवाई करत वारंवार भेटी दिल्याचे समजते. तसेच नवनिर्वाचित नगरसेवक श्री शिवा शेट्टी यांची भूमिका संशयास्पद मानली जात असून सुरू असलेल्या बेकायदेशीर कारवायांकडे त्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून होत आहे. या प्रकरणातील एक ठळक उदाहरण म्हणजे मनोरी पट्ट्यातील पाम बीच रिसॉर्ट. मालाड पश्चिम, ऑर्लेम येथे दोन हॉटेल्सचे मालक असलेले श्री ॲशले डिसुझा यांच्या मालकीचे हे दुमजली रिसॉर्ट सी आर झेड एक क्षेत्रात भरती ओहोटी रेषेपासून अवघ्या पन्नास मीटर अंतरावर उभारण्यात आले आहे. या प्रकरणात I P C तसेच नव्याने सुधारित बी एन एस कायद्यांतर्गत गंभीर गुन्हे दाखल झाले असून दोषी ठरल्यास तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. विशेष म्हणजे विद्यमान सहाय्यक महानगरपालिका आयुक्त श्री कुंदन वळवी यांनी एकोणीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी काम थांबवण्याची नोटीस बजावूनही कोणतीही प्रभावी अंमलबजावणी झालेली नाही. यापूर्वी दोन हजार बावीस मध्ये राष्ट्रीय भ्रष्टाचार व अपराध निवारक परिषदेने मनोरी बेटावरील बेकायदेशीर रिसॉर्ट्सचा मुद्दा सातत्याने उपस्थित केला होता. तत्कालीन मुख्य सचिव श्री पी सी अलेक्झांडर यांनी चौकशीचे निर्देश दिले होते. अग्निशमन विभागाच्या अहवालात एकोणपन्नास पैकी एकाही रिसॉर्टला बीएमसीची मूलभूत परवानगी नसल्याचे स्पष्ट झाले असून मार्ग मोकळा करताना मोठ्या प्रमाणात हिरवळ व खारफुटी नष्ट झाल्याचे नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणावर प्रमुख वृत्तपत्रांत डझनभर बातम्या प्रसिद्ध होऊनही आणि विधानसभेत व विधान परिषदेत प्रश्न उपस्थित होऊनही आजवर ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे कायदा सर्वांसाठी समान आहे का, असा सवाल नागरिक व पर्यावरणप्रेमी उपस्थित करत आहेत. Bureau report, Mumbai fights back, Mumbai. मन.